नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी 24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत. जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलं आहे, आजचा विषय तुम्हाला समजलाच असेल. खूप गोष्टींचा उलगडा करणारा आणि तुमच्या अनेक प्रश्नांचं उत्तर देणारा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर प्रथम असणार तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. स्वामी चरित्र सारामृत हा जो स्वामी सेवा मार्गातील अत्यंत महत्त्वाचा प्राथमिक आणि पहिला ग्रंथ आहे. कुठलाही व्यक्ती जेव्हा स्वामींच्या सेवेत येतो तर त्यावेळेस त्याला स्वामींची ओळख म्हणून स्वामी सेवा जी दिली जाते ती असते स्वामींचं नामस्मरण तुळशीच्या माळेवर आणि श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय आपण रोज वाचतो. 21 अध्यायांचा हा ग्रंथ आहे. रोज 3 अध्याय वाचत असतो. 7 दिवसात याचं एक पारायण पूर्ण होतं. अशी सेवा आपल्याला कंटिन्यू करायची असते दररोज आयुष्यभर. याला नित्यसेवा म्हणतो आपण आणि 11 माळी जाप स्वामींचा करायचा असतो, याला नित्यसेवा म्हणतो. पण खूप लोक आहेत ज्यांना अजूनही माहिती नाही आहे स्वामी चरित्र सारामृत हा छोटासा दिसणारा ग्रंथ हा किती दिव्य ग्रंथ आहे, किती प्रासादिक आहे आणि हा ग्रंथ पठण केल्यानंतर करत असताना आपल्या जीवनावर काय परिणाम होतो हे खूप जणांना आणखी माहीत नाही आहे. त्याच गोष्टी मी आज सांगणार आहे. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे तर तुम्हाला या विषयाचं पूर्ण विश्लेषण करणार आहे. स्वामी चरित्र सारामृत का वाचावं याची एक एक करून मी कारणं सांगतो आणि याचा परिणाम आपल्या जीवनावर काय होतो हेही आपण बोलूयात. सगळ्यात पहिलं कारण, स्वामी चरित्र सारामृत का वाचायचं तर स्वामी समर्थ महाराजांना जर आपल्याला समजायचं आहे, ओळखायचं आहे म्हणून स्वामी चरित्र सारामृत वाचायचं. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये जे 21 अध्याय दिलेले आहेत ना, त्या 21 अध्यायांचं जे वर्णन आहे ते इतकं रसाळ आहे आणि इतकं सहज आणि सोपं आहे की प्रत्येक अध्याय वाचत असताना तुम्हाला स्वामींच्या व्यक्तिमत्वाची एक नवीन छटा कळते. तुम्हाला प्रत्येक अध्यायातनं स्वामी आणि स्वामींचं एक नवीन रूप कळतं प्रत्येक अध्यायामधले. मी आपल्या चॅनलवर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 21 अध्यायांची सिरीज देखील मी सुरू केलेली आहे, ज्याच्यात मी एक एक प्रत्येक अध्याय जो आहे त्याचा उलगडा आणि त्याचा बोध सांगितलेला आहे. शेवटचे 3 अध्याय आपले त्या सिरीजचे राहिलेले आहेत, तेही लवकरच येतील. तुम्हाला प्रत्येक अध्यायामधनं स्वामी कळतील. पहिली गोष्ट तर ते परब्रह्म आहेत, त्यांना समजणं एवढं सोपं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जर त्यांना समजून घ्यायचं आहे, थोडंसं ओळखायचं आहे स्वामी काय, तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचायला पाहिजे. स्वामी चरित्र सारामृत जसं जसं तुम्ही वाचत जातात, एकदा वाचून हे होत नाही, एकदा तुम्ही पूर्ण ग्रंथ वाचला आणि तुम्हाला स्वामी समजतील असं अजिबात नाही. या ग्रंथाचं निरंतर आपल्याला आयुष्यभर पठण करत राहावं लागतं आणि दररोज तुम्हाला स्वामी कळायला लागतात हळूहळू.
तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथ जरी एकदा वाचला, एकदा वाचला, दोनदा वाचला, 10दा वाचला तरी तुम्हाला असं नाही समजायचं की तुम्हाला ते अध्याय आता तुमचे वाचले गेले 10, 15, 20 वेळेस, 100 वेळेस वाचले गेले आणि तुम्हाला स्वामी आणि ते अध्याय सगळे कळायला लागले, असं अजिबात नाही आहे. तुम्ही 100 वेळेस जरी तो अध्याय, एक विशिष्ट अध्याय तुम्ही 100 वेळेस वाचला तरी 101 वेळेस जेव्हा तुम्ही तो अध्याय वाचणार आहात त्याच्यातनं निश्चितच तुम्हाला एखादी नवीन गोष्ट समजणार आहे जी मागच्या 100 वेळा तुम्हाला समजली नाही. एवढा हा ग्रंथ दिव्य आहे आणि एवढं याच्यात स्वामींचं वर्णन खोलवर केलेलं आहे की ते एकदा सहज समजणं, एकदामध्ये समजणं शक्य नाही आहे. त्यामुळे या ग्रंथाचं पठण हे नित्य करावं लागतं आयुष्यभर. ही पहिली गोष्ट समजून घ्या. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ पठण करायचं, वाचायचं. दुसरं कारण म्हणजे स्वामींच्या आपण जवळ जातो. ठीक आहे, ज्या भक्ताला स्वामींच्या जवळ जायचं आहे म्हणजे स्वामींच्यातलं आणि आपल्यातलं अंतर जर तुम्हाला कमी करायचं आहे तर त्याच्यासाठी सर्वोत्तम मार्ग म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचं नित्यपठण. या ग्रंथाचं पठण आपण जसजसं करत जातो तसतसं आपल्या मनातील स्वामींबद्दल आणि स्वामी सेवेबद्दल जे गैरसमज आहेत ते हळूहळू तुमचे पुसायला लागतात, तुमचे गैरसमज दूर व्हायला लागतात आणि स्वामींच्याबद्दल ज्या तुमच्या शंका आहेत, ज्या तुम्ही आजवर कोणालाही विचारलेल्या नसतात किंवा विचारल्या असतात तरी त्यांचं समाधान तुम्हाला पूर्णपणे मिळालेलं नसतं, तर अशा समस्या, अशा प्रश्नांचं उत्तर तुम्हाला स्वामी चरित्र पठण करूनच मिळतं. खूप लोकांना वाटतं की स्वामी म्हणजे जसे जसे आपण आता आजकाल बघा अनेक यूट्यूब चॅनल आहेत, अनेक प्रकारचे माध्यमं आहेत, अनेक ठिकाणी आपण स्वामींचे व्हिडिओ बघतो, स्वामींच्या गोष्टी ऐकतो, स्वामींचं वर्णन ऐकतो. ठीक आहे, अनेक लोकांचे स्वामी भक्तांचे तुम्ही अनुभव ऐकतात. खूप लोकांना अतिशय प्रचंड दिव्य दिव्य चमत्कारी अनुभव आलेले आहेत, ते आपण रोज ऐकतो वेगवेगळ्या माध्यमातून. त्यामुळे काय ना की बऱ्याच लोकांचा हा एक समज होतो की स्वामींच्या सेवेत बाबा आपण आलो, स्वामी मार्गात आलो की काहीतरी आपल्या आयुष्यात स्वामी फटाफट चमत्कार घडवतील आणि आपलं आयुष्य सगळं अचानक बदलून जाईल आणि सगळं छान आनंदीमय आनंदीमय होईल आणि सगळं व्यवस्थित होणार आहे. ठीक आहे, अशा अनेक लोकांच्या वेगवेगळ्या प्रकारचे समज असतात. आणि याच्यामुळे काय होतं माहिती आहे का की आपण स्वामींना चुकीच्या पद्धतीने समजून स्वामी सेवेत जर आलात तर त्याच्यानंतर तुमच्या पदरी नक्कीच निराशा येते. का निराशा येते त्याचं कारण मी सांगतोय. कारण तुम्ही ज्या पद्धतीने स्वामींना ओळखून समजून आणि तुम्ही चुकीच्या गोष्टी, चुकीच्या मार्गाने किंवा चुकीच्या पद्धतीने, चुकीच्या अपेक्षेने तुम्ही स्वामींच्या सेवेत आलेला आहात तर तुमच्या पदरी नक्कीच निराशा पडणार आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की अनेक लोक फक्त एवढ्या गोष्टी करता स्वामी सेवेत येतात की स्वामी चमत्कार करतात आयुष्यात, हे लक्षात घ्या.
आणि मग ते जेव्हा येतात मग तेव्हा सेवा जी करायची असते ती करतात किंवा नाही करतात, किंवा जे काही त्यांच्या पद्धतीने शक्य आहे ती सेवा करतात. आणि त्यांना दिसतं की अनेक दिवस झाले, अनेक महिने झाले, वर्ष होऊन गेला, तरीही स्वामी आमच्या आयुष्यात काही चमत्कार करत नाही आहे. मग ते स्वामी स्वामी आणि स्वामी सेवेवर, स्वामींवर आणि स्वामींच्या सेवेवर शंका घ्यायला लागतात. मनोमन कुठे ना कुठे शंका येते. मग काही दिवस टिकतात, मध्येच मग स्वामी सेवा सुटते, परत दुसऱ्या मार्गाला लागतात आणि मग असं जीवन आपलं भरकटत जातं व्यक्तींचं, लोकांचं. तर त्याच्यामुळे मी सांगतो की हे सगळं जर टाळायचं असेल तर आधी तुम्ही स्वामींकडून काहीतरी अपेक्षा करण्याआधी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं मनन, पठन आणि चिंतन करावं. जेव्हा तुम्ही या ग्रंथाचं वाचन करणार, मनन करणार आणि चिंतन करणार, तेव्हा तुम्हाला समजेल की स्वामी आपल्या शिष्याला, आपल्या भक्ताला कसं सांभाळतात. स्वामी म्हणजे फक्त चमत्कार नाही. स्वामींनी चमत्कार केलेले नाहीत असं मी अजिबात म्हणत नाही. स्वामींनी अनेक मोठे मोठे चमत्कार केलेले आहेत. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी स्वामींनी शक्य केलेल्या आहेत. या देखील स्वामी चरित्रात तुम्हाला वाचायला भेटतील, यात शंका नाही. पण त्या चमत्कारिकच गोष्टी वाचू नका, स्वामींच्या इतरही गोष्टी वाचा. बाळप्पा महाराज जे स्वामींचे अत्यंत जवळचे, मनाचे अत्यंत प्रिय शिष्य, म्हणजे स्वामींचे उत्तराधिकारी म्हणून ज्यांना नंतर नेमण्यात आलेलं आहे, ज्यांना जाणण्यात येतं आजही, त्या बाळप्पा महाराजांच्या बाबतीत बघा, स्वामींनी त्यांना कुठलाही असा चमत्कारिक अनुभव दिलेला नाही आहे. असं नाही की त्यांच्या आयुष्यात काही चमत्कार केला आणि म्हणून ते स्वामी सेवेत आले. उलट ते तर घरचे खूप मोठे होते, खूप मोठे म्हणजे ते सावकार होते घराचे आणि घरदार त्यांचं सावकारी होतं. ते सगळं सोडून, सगळ्यांवर पाणी सोडून ते स्वामींच्या सेवेत आलेले आहेत. आतली हाक ऐकून, म्हणजे परमेश्वराचं, स्वामींचं आणि त्यांचं जे जन्मोजन्मीचं नातं आहे, त्या नात्याचा अनुसार स्वामींनी त्यांना आंतरिक हाक दिलेले आहे, त्यांना काही स्वप्नात दृष्टांत दिलेले आहेत आणि त्या गोष्टीमुळे त्यांना स्वामींची एवढी ओढ लागलेली की ते सगळ्या घरादारावर, संसारावर, पैशा अडक्यावर पाणी सोडून ते स्वामींच्या सेवेत रुजू झाले आणि शेवटच्या श्वासापर्यंत तिथेच राहिले. हे आपण नाही बघत, आपण फक्त स्वामींचे चमत्कार बघतो. बरं, चमत्कारही केलेले आहेत ना. जो स्वामी चरित्र सारामृतचा जो 15वा अध्याय आहे त्याच्यामध्ये स्वामींनी चमत्कारही दाखवलेला आहे ना. बसप्पा तेलीचा जो अनुभव आहे, स्वामींच्या मागे सेवेत लागले बसप्पा तेली, जंगलात स्वामी त्यांना दिसले, वनात दिसले, काट्यांवर झोपलेले. अनेक दिवस, अनेक महिने, काही वर्ष त्यांनी स्वामींवर वेड्यासारखे स्वामींच्या मागे फिरले. घरदार सर्व चिंता सोडून दिली. त्यांची पत्नी त्यांच्या नावाने आरोळ्या मारायची, खूप त्रास त्यांना घरातही व्हायचा, पण ते स्वामी सेवेत अखंड बुडालेले होते. पण त्यांच्या कष्टाचं, त्यांच्या सेवेचं, निस्वार्थ जी सेवा होती, त्यांनी त्यावेळेस सेवा करताना बसप्पांनी कुठल्याही प्रकारचं मनोमन अपेक्षा केली नाही. अत्यंत दारिद्र्य होतं त्यांच्या घरात, पण त्यांनी कुठलीही अपेक्षा केली नाही की स्वामी माझ्या जीवनात चमत्कार घडवतील, माझं आयुष्य बदलून टाकतील वगैरे वगैरे, काहीच नाही. वेड्यासारखं स्वामींच्या मागे फिरायचे, जिथे स्वामी जातील तिथे जायचे. त्यामुळे स्वामींनी केला ना त्यांच्या आयुष्यात चमत्कार केला.
है ना. अनेक प्रकारचे सर्प प्रगटले आणि स्वामींनी सांगितलं तुला जेवढे पाहिजे तेवढे घे. त्यांनी घाबरत घाबरत एक सर्प उचलला, नंतर घरी जाऊन बघतात तर तो सर्प सोन्याचा होता. म्हणजे त्यांनी आयुष्यभर कमावलं नसतं एवढा पैसा, एवढं सोनं त्यांना स्वामींनी क्षणात दिलं. चमत्कार केला आयुष्यात, म्हणजे क्षणात आयुष्याचं गती पालटून टाकली. असंही केलेलं आहे महाराजांनी. तर तुम्हाला दोघंही प्रकारच्या गोष्टी स्वामी चरित्रात सापडतात की तुम्हाला स्वामींची सेवा का करायची आहे आणि कशी करायची आहे याचा बोध तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचल्यानंतरच मिळतो. बाहेरून बाहेरून तुम्ही लोकांना, इतर सेवेकरांना बघून तुम्ही स्वामी सेवेत येणार, स्वामी सेवा करणार, तुम्हाला स्वामी कळणार नाहीत. तुमच्या पदरी निराशा पडते, कारण मार्ग चुकीचा आहे. तुम्ही चुकीच्या मार्गाने स्वामींकडे जायचा प्रयत्न करतायत, हे लक्षात घ्या. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत वाचण्याचं तिसरं आणखीन एक मोठं कारण म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं जसं जसं तुम्ही पारायण करायला लागतात, आयुष्यात तुमच्या जीवनात जसे जसे अखंड त्याची सेवा तुम्ही रुजू करायला लागतात, तुमच्या आत्म्याची शुद्धी होते. तुमचा जो ऑरा असतो, ऑरा म्हणजे आपल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक प्राण्याला हे जे भौतिक शरीर आहे ना, याच्याही पलीकडे प्रत्येकाला आपल्याला सूक्ष्म शरीर असतं. ते आपल्या शरीराच्या आजूबाजूला काही इंचापर्यंत किंवा काही मीटरपर्यंत देखील असू शकतं, त्याला सूक्ष्म शरीर म्हणतात. आध्यात्मिक जगामध्ये ऑरा किंवा सूक्ष्म शरीर याचं वर्णन आहे आणि याचं महत्त्व खूप आहे. मी आता ते सांगत नाही, पण तुमच्या त्या सूक्ष्म शरीराचं शुद्धीकरण हे स्वामी चरित्र सारामृत वाचून होतं. तुमच्या अंतरी मनामध्ये सांसारिक गोष्टींबद्दल किंवा तुमच्या ज्या काही भौतिक जगातील तुमच्या प्रापंचिक ज्या काही चिंता आहेत त्या चिंतांचा नाश होतो स्वामी चरित्र सारामृत वाचून. तुमच्या मनात जी छोट्या छोट्या गोष्टींनी जी भीती असते संसारात की आता कसं होईल, हे असं झालं तर कसं होईल, तुम्ही जसंही तुम्ही स्वामी चरित्र वाचायला सुरुवात करता ना, तर तुमच्या या चिंतांचा ऱ्हास व्हायला लागतो आणि हळूहळू तुम्हाला अनुभव येईल की तुमच्या ठाई एक वेगळ्याच प्रकाराची, अनामिक प्रकाराची एक हिंमत तुम्हाला यायला लागते. कुठल्याही संकटाला तुम्ही घाबरत नाहीत. तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय मोठा सकारात्मक बदल होत असतो. स्वामी चरित्र सारामृत तो छोटासा ग्रंथ तुम्हाला एवढ्या गोष्टी देतो मित्रांनो. याच्यापेक्षा अनेक गोष्टी आहेत. मी जर सांगायचं ठरवलं ना तर व्हिडिओ फार मोठा होणार आहे. अगणित अशा गोष्टी, अगणित असे लाभ तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचल्याने होतात. स्वामी चरित्र सारामृत वाचायला लागल्याने तुम्हाला दिव्यत्वाचा अनुभव यायला लागतो. दिव्यत्वाचा अनुभव म्हणजे तुम्हाला अचानक अचानक नाही, म्हणजे काही महिने तुम्ही जर त्याला अखंड पारायण केलं तर तुम्हाला दिसायला लागतं की तुमच्या जीवनात सकारात्मक गोष्टी, सकारात्मक व्हायब्रेशन्स यायला लागतात. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी जसं अपयश येतं आहे किंवा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नकारात्मक अनुभव येतोय, घरामध्ये नकारात्मकता असेल, ठीक आहे. तर तुमच्या आजूबाजूच्या गोष्टी ह्या सकारात्मक व्हायला लागतात. तुमचे कामं जे एरवी अडायचे, म्हणजे जे काम अगदी सहज होणार आहे त्याही कामाला मोठी खीळ बसायची, तुम्ही हळूहळू बघू लागणार की तुमची ती कामं मार्गी लागत आहेत. ठीक आहे. सकारात्मकता जीवनात यायला लागते स्वामी चरित्र सारामृत पठण केल्याने. आणि स्वामी चरित्र सारामृत याचं नाव आहे स्वामी चरित्र, स्वामींचं चरित्राचं वर्णन आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेस तुम्ही स्वामींचं चरित्र वाचायला लागतात त्यावेळेस सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वामी महाराज, स्वामी समर्थ महाराज कुठल्या तरी रूपात भेटायला येतातच, हे मी तुम्हाला ठाम सांगू शकतो. तुम्ही फक्त अखंड स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत राहा, तुम्हाला स्वामी महाराज कुठल्या तरी रूपात भेटून जातील. आणि फक्त भेटून जाणार नाही तर तुम्हाला नंतर भेटून गेल्यानंतर तुम्हाला ते स्वतः जाणीवही करून देतील की मी आलो होतो. नंतर तुम्हाला त्या गोष्टीचं हे म्हणजे खूप वाटेल की अरे स्वामी होते ते आणि मी त्यांना ओळखलं नाही, पण ते स्वामींचीच लीला असते. पण मी तुम्हाला ठाम सांगतो, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं जितकं जास्त पठण करणार, लक्षात घ्या स्वामी तुम्हाला कुठल्या तरी रूपात भेटून जातील. पण जर तुमचा भाव शुद्ध असेल, सेवा ही निस्वार्थ असेल तर ठीक आहे. असे अनेक लाभ आहेत स्वामी चरित्र सारामृतचे, मी ते आणखीनही सांगू शकतो. जर का तुम्हाला वाटत असेल की स्वामी चरित्र सारामृत पठणाचे आणखीन काय फायदे आहेत किंवा आणखी काय कारणं आहेत, जर तुम्हाला अजून कारणं जाणून घ्यायची असेल तर मला तसं कमेंट करा. आपण या व्हिडिओचा दुसरा पार्ट देखील बनवूयात. पण तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. पाहिजे असेल तर दुसरा पार्ट मी आणखीन आपण घेऊन येऊ, अजून कारणं मी तुम्हाला सांगेल, तसं मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चॅनलवर प्रथम असणार तर सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, तोपर्यंत काळजी घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वामी सेवा करीत राहा. श्री स्वामी समर्थ.